सरपंच, आता मी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलो होतो, ग्रामसेवकाकडून मी ते सगळी घरकुलाची यादी पाहिली. तुम्ही लय सांगतात ना मी अख्ख्या गावचा सरपंच आणि अख्खं गाव माझ्यासारखं एकच आहे, आणि असा भेदभाव काऊन केला तुम्ही?
काय भेदभाव केलाय मी?
अहो, आपल्या गावामध्ये 4 वार्ड आहेत.
हा.
पहिला वार्ड तुमचं म्हणून तिथं तुमच्या मतदार जे आहेत त्यांचे 15 नाव घरकुलासाठी, आणि आमच्या बाजूचे फक्त 2च नावं. 2 नंबर वार्डमध्ये तसंच माझे 3च, 4 नंबर मध्ये तसेच 1 किंवा 2. असा कोणता भेदभाव असतो काय? अजिबात जमणार नाही, ते आम्ही करू द्यायचो नाही.
झालाय राव प्रेम आधी.
होऊ दे ना मग, काय फरक पडतो उशीर झाला तरी.
अरे येडाय का तू?
इथून पुढं ग्रामसभेत घरकुलाची यादी वाचून दाखवायची, त्याशिवाय पुढं कारवाईच करायची नाही.
कमले चांगलं पेटलं राव यांचं.
हा? लेच वाजले जाऊन दे.
हा राव.
त्यांचं काय असेल ते काय, आपल्याला काय करायचं.
अहो चेअरमन, तुम्ही कोण अडीणार आहे हे घरकुल योजनेला? मी काय सांगतो ऐका, आता पहिल्यासारखं नाही, जिओ टॅगिंग आहे, लोक ते मोबाईल ऍपद्वारे फोटो काढून मग पास होते. हे आमच्या हातात आहे काय कोणाला द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं.
हा, नका सांगू तुमच्या हातात नाही म्हणून, तुम्हीच केलेले सगळं. कस काय तुमच्या बाजूचेच 15 लोक गेले त्याच्यात? आम्ही आहे ना उपोषणाला बसणार. मी वंचित लोक जे ना घरकुल मिळालेलं नाही त्यांना घेऊन आमरण उपोषण करणार ते ग्रामपंचायत समोर.
मी या फक्त नगर तालुका पोलीस स्टेशनची पिंजराच उभी करतो तुमच्या पुढे, या फक्त तुम्ही.
एवढं कोण पेटलं यांचं? जाऊ द्या, काय करायचं आपल्याला.
चेअरमन, मागच्या वर्षी तुमच्या वॉर्डातल्या 15 लोकांची यादी आली आणि माझे तर 3च होते. त्यावेळेस का नाही म्हणले माय 15 कट करा आणि 3 वाल्याला द्या म्हणून?
अहो, आमचे 15 लोक खरंच गरजवंत होते, त्यांना कसले अहो, यांना घर येत सगळे तिकडे गावात पडके घर, तिकडे रानात बंगले बांधले त्यांनी.
हे बी गरज म्हणताच येतं.
अजिबात जमणार नाही, आम्ही होऊच देणार नाही.
हे बघा, ज्यावेळेस आमचा ग्रामपंचायतचा माणूस गेला होता, त्यांनी त्या ज्यावेळेस मोबाईल ऍपद्वारे फोटो बिटो काढले त्या टायमिंगला ते मंजूर झालेले आहे. एखाद्या सरपंचाच्या हातात आहे का कोणाला घरकुल द्यायचं आणि कोणाला नाही द्यायचं?
कुणी मंजूर केले त्यांची सगळी खाणी सुमारी काढतो कोणत्या अधिकाऱ्यापासून.
ए, तुम्हाला काय करायचंय ना घ्या करून, मी नाही मोजीत तुम्हाला.
हा, अक्का
बाप्पा, आता कामच झालं ना.
पोलिसाचा पिंजरा काय, मिलिटरीचा रणगाडा बोलिला ना तरी चेअरमन ऐकत नसतो आता.
अरे सरपंच आणि चेअरमन कमल लहान पोरवानी भांडत आहेत. नक्की चेअरमनने ना सरपंचाची शिस पेन्सिल चोरली असं. अन बाप्पा,
उपोषणाला बसा नाही तर कुठे डोक्यावर बसा कोणाच्या, मी नाही मोजत, मला काही घेणं देणं नाही तुमचं.
अहो, मला काय म्हणायचं, तुम्ही कस काय ते घरात उद्घाटनच करता, पाय खांदी ते लोक तेच बघू.
आज तुम्हाला घरकुलच करून दाखवतो मी.
हा, झाले झाले, घरकुल होत नाही तुमचं,
काय तो या, तुम्हाला कुठं आडवा यायचंय ना या.
पाडून टाकू रात्रीत आम्ही.
हा बघू बघू बघू,
तुम्ही बांधून तर बघा, जेसीबी गाढवाचा नांगर फिरू आम्ही.
म्हशीला शिंग पुढेच आहेत, बघूच.
हा, हत्तीला बी दात पुढेच असते, बघू चला.
हा हा बघू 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 कोणात किती दम आहे.
हा, बघू बघू.
हा झाली झाली, या तुम्ही फक्त आडवे.
थांबले.
हम्म.
आज फ्रेंडशिप डे राव.
आहे ना मग.
मग साजरी करायचं का नाही?
करू ना. कसं करायचा?
काय नियोजन? तूच सांग कसं करायचं.
करू काहीतरी प्लॅनिंग नियोजन. आपल्या सगळं फ्रेंड सर्कल घेऊन जाऊ कुठे तरी मस्त की माथेरान बिथेरान. जवळपास कुठं आहे का अजून चांगलं?
नाही माथेरान बाहेर राहू मग.
गाडी बिडीची व्यवस्था करून मी पूनमला फोन करतो, पूनमला घेतो बोलून.
आम्ही समीक्षाला फोन करतो मग.
हा मग काय तर.
आहे का नाही? जाऊ आपण.
हा जाऊ मस्त आहे की. ते पूनमला लय आवडते फिरायला बिरायला. ते काय म्हणते ते म्हणते तुम्ही कधी सुपावला नेत नाही का वा?
हा मग समीक्षा. हम्म.
आणि मग तुम्ही इथं लय इथं नुसतं ते कॅफे कॅफे आहे का नाही?
हम्म.
फिरायला चालले होय?
सांड तर नीट खा ना.
फिरायला चालले?
हा काय आला?
मी येऊ का फिरायला?
कशाला उगाच कबाब मी अड्डे आमच्यासोबत?
मी काय टोचतो काय तुम्हाला?
तुला काय सांगता येतं मोकर मध्ये का घालशील काहीतरी. तो नको.
नाही नाही, येतो मी.
नाही याचं काम कर ना, एसटी तिकीट काढून द्यायला जाऊ ना एकट्याचं.
हा तसं केलं तरी चालेल राव.
आपण जाऊन सगळे संघ मग तुमच्या बरोबर येतो ना मी.
नको.
संग मग म्हणजे आमचा आमचा फ्रेंड सर्कल कॉलेजचा आहे. तू काय करशील तिथं? तू तू आमच्या गावातला फ्रेंड आहे, कॉलेजमधला फ्रेंड नाही आहे.
मी नाही तुमच्या फ्रेंड सर्कल मध्ये. माझ्याकडे पैसे आहेत कामल्या,
तू ओल्ड एज फ्रेंड झाला आता, कळलं का? तू गावातच बरा आहे, तू नको बाहेर येऊ.
चला घेऊन, पैसे आहेत माझ्याकडे.
आहे का?
हा
काय करायचं? पैसे घे असे आणि यायचं.
किती रुपये ते?
310.
310 रुपये तर. हा, चल घेऊन त्याला बोकांडी बसत नाही तिकडं.
काम कर त्याचे ते ते 300 दे ना आम्हाला.
310 रुपये. 10 तुला राहू दे.
मला घेऊन चालू तुम्ही.
अरे तुला आम्ही तिकडून व्हिडिओ कॉल करून दाखवतो ना.
हा
तिथं बघितलं काय असं डोळ्याने तू व्हिडिओ कॉलवर दाखवलं काय राव घंट्या काय मग हा
कुठे जाणार तुम्ही?
माथेरानला जायचं आम्हाला.
मी पण येतो, चला.
तू थांब रे इथंच.
ए तुला एकदा सांगितलं ना बा, आमच्या एकतर आहे ना फ्रेंडशिप द्यायचं सगळं एकदम ठरलेलं आहे नियोजन. तू उगाच मोकर आहे ना, तू आमची मजा घालू नको आताच.
हा ना.
काय मूड खराब करून तू आहे ना आम्हाला जिथून जायचं प्रवास करायचं मस्त की जाताना खायचं प्यायचं मस्त पैकी एन्जॉय करायचं आहे, तर तू अशीच मध्ये नाट लावू नको आणि तू आम्हाला काय नेणार नाही तुला.
कोण आहे तुमच्या बरोबर?
कोण आहे? आम्ही आमचं बघू. उठ तिथून, चल दे इकडे, दे दे
चल
बस.
ना इकडे. कसलं आहे रे?
चल धर धर काय आहे.
हा ना राव.
आणि ते काम कर, फोन लाव समीक्षा लवकर आणि बोलून घ्या, मग काय टाइमपास करू नको. लवकर लवकर तर लवकर ये.
तू पूनमला फोन करतो.
हा ऐक ना शोना, तू फक्त आवरून ये. हा हा तिथंच थांब. हा हा ठीक आहे, चल.
हे श्याम ऐक ना, आपण फ्रेंडशिप डे साजरा करू ना.
काय रे फ्रेंडशिप डे ते कसं करायचं?
हा फिरायला जायचं आपण दोघांनी तिकडं माथेरान बिथेरान.
आपण दोघांनी फ्रेंडशिप डे साजरा करायचा.
हा
अरे Ganthya डोक्यात लागला करतो जरा. मला जर फ्रेंडशिप डे जर साजरा करायचा तर मला काय दुसरे काय बंद पडले का तिकडं? किती का अकाउंट आहेत माझ्याकडं?
अकाउंट आहेत.
मग
तू बँकेत कलेक्शन करतो?
मी ना मी काय करते तुला काय करायचं Ganthya, पण तुझ्यासोबत मी फ्रेंडशिप डे कसं काय साजरा करू शकतो?
नाही करू शकत.
नाही तू निघ.
जा मग आपली रिक्षा चालवता सीटा बघ.
ते बघन रिक्षा चालवायचं काय करायचं. हा हॅलो,
सरपंच, तुम्हाला नाही का एखादा मित्र लय निवांत बसले आज फ्रेंडशिप डेचे?
हा? मित्र आहे ना.
कोण हो?
ते नाही का सकाळी माझ्या संग कचा कचा भांडत होता त्यो.
ती चेअरमन.
हा.
अहो काय ते तुमच्याशी भांडत येत, कायम तुम्हाला विरोध करतेत, कायम तुम्हाला खाली पाडायला बघतेत, आणि तुम्ही त्यांना मित्र म्हणता का?
ganthan मित्र विरोध करतो भांडकुदळे म्हणून दूर थोडाच लोटायचा असतो. मित्र आहे ना मित्र, गरीब असो भांडकुदळ असो कसा का असा ना, पण मित्र आहे ना नियतीचा साप पाहिजे. आलं का लक्षात? हा, बाकी फ्रेंडशिप मध्ये दुसरं काय लागत नाही रे.
मी पण नियतीचं लय साफ आहे, मला करा ना तुमचा मित्र.
Ganthya तू माझा मित्र आहेस ना, कोण नाही म्हणतोय?
चला आपण फ्रेंडशिप डे साजरा करू.
नाही नाही नाही, अरे Ganthya तुझा आणि माझा फ्रेंडशिप डे साजरा नाही होता. तू एक काम कर, आपला बाळू भाऊ आहे ना त्याच्यासोबत चांगला फ्रेंडशिप डे साजरा कर.
हा. हायला भारी आयडिया आहे.
हा जा जा.
येऊ का?
हा चांगला फ्रेंड आहे तुझा तो, जा.
Happy friends day.
Same to you, same to you बाबा, तुला पण.
ये जीव लगाये ला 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 ला.
काय करतो भाई भाऊ?
काय नाही, हे सरपंचाने सांगितलं जरा, म्हटलं साफ करावी, लय घाण झालंय. काय रे?
तू फ्रेंडशिप डे साजरा करून चल ना.
फ्रेंडशिप डे?
हा.
फ्रेंडशिप डे म्हणजे काय असतं?
फ्रेंडशिप डे म्हणजे तू गटारे आमोश असते का?
हा.
तसंच असतं आज पण.
तसंच असतं.
हा.
मग कोणती घ्यायची?
तुला कोणती घ्यायची वाटते?
आईला आता मला इंग्लिश घ्यायला मूड झालाय राव.
मग तिथं गेला बघू ना कोणकोणते ब्रँड आहेत.
असं का?
हा.
चल मग.
पैसे आहे का?
बघू पैशाचं, त्याला काय, तू असले मला काय लागत नाही पैशाला.
माझ्याकडे आहे 310.
आणि मग माझ्याकडे 290 येत.
मग झाले ना मग 600 ना?
600. हा.
लय वेळा भागन.
चल मग.
हा मग आपण फ्रेंड्स डे साजरा करू.
हा हा हा.
मग आज फ्रेंडशिप डे.
हो माहिती आहे ना चेअरमन.
मग
ठेवला मी स्टेटसला फोटो.
माझा फोटो ठेवला काय?
तुमचा कशाला, जनरल ठेवलं मी. काय होतं एखाद्याचा फोटो ठेवायचा, दुसऱ्याचं मन दुखवायचं, त्यापेक्षा कोणाचाच नको.
मग फ्रेंडशिप डे करायचा का साजरा?
साजरा करू ना.
हम्म? आम्ही तर ना कॉलेजला असताना लय फ्रेंडशिप डे सगळे डे साजरा करायचो. मग ते मस्त ते बेल्ट हातात घालायचं आणि ते मित्रांबरोबर फिरायचं आणि ते चहाच्या गाड्यावर मस्तपैकी चहा वगैरे, काय ते वेगळे दिवस होते कॉलेजचे.
हा मस्त होते आम्ही पण. मी तर एवढे घेऊन जायची बेल्ट.
हो का? हा, सगळ्यांना फ्रेंड, सगळं फ्रेंडच अख्खं कॉलेज.
हा सगळं सगळे.
मला काय म्हणायचं, आपण जर समजा जायचं का तिकडं माळशेज घाटात जाऊ, नाही तर मस्तपैकी भंडारदऱ्याला जाऊ, नाही तर ताम्हिणी घाटात जायचं का फिरायला?
हा. आयडिया चांगली, पण आपण दोघंच का?
हा दोघंच जाऊ, एक मोटरसायकलवर जाऊ नाही तर फोर व्हीलरवर जाऊ, तुम्ही म्हणताल तसं.
मोटरसायकलवर नको चेअरमन, पाऊस पडन ना.
अहो, पाऊस अनुभवायचा म्हटल्यानंतर मोटरसायकलच पाहिजे. आता माळशेजला लोक कशाला जातात? पाऊस.
मासे खायला.
अहो पाऊस पण अनुभवायला, पाऊस किती छान, ते धुकन तेन पावसाच्या अशा लाटा ते धबधबे, धबधब्या खाली भिजायचं तिथं जाऊन, आणि कशाला परत फोर व्हीलरमध्ये येऊन बसायचं. हे मस्तपैकी गाडीची राईड बीड एकदम माळशेज घाटातून भारी वाटन ते.
हा का?
पण मला वाटतं फोर व्हीलर मध्ये झालं पाहिजे.
नाही नाही, जाऊ आपण. मी आहे ना, तुम्ही आवरून ठेवा, मी आहे ना आपली बुलेट घेऊन येतो मस्तपैकी.
बुलेट?
हो, बुलेटवर जाऊ.
कान दुखतील माझे आता त्याच्याने.
बरं ठीक आहे, बुलेट कॅन्सल करा, दुसरी गाडी घेऊन येतो.
बरं, मी आवरते मग.
हा, आवरून ठेवा तुम्ही.
बाय भाऊ, मला एक मिसळ 48 पाव आणि एक असं रस्त्यात पातेलं सांग ना.
हा. हा. किती पाव?
48.
अरे ते पाव खाऊन जर ते फुगले ना पोटात तर मरून जाशील ना तू.
तेवढे बसवतो मी एका टायमाला 48 पाव.
हा बस इथं, बस इथं.
हा.
ए, कोणाचा फोन वाजतोय?
तुझाच वाजतोय.
माझा? हॅलो, काय सरपंचाचा ऍक्सिडेंट झाला? अहो, कुठं?
कुठं कुठं?
त्या खड्ड्यापाशी.
चल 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 चल.
चल लवकर.
चला.
बाई चेअरमन, बरं झालं तुम्ही ही गाडी आणली. मला वाटलं बुलेटच आणता काय.
अहो मी म्हणलं होतं तुम्हाला बुलेटच आणतो, पण तुम्हाला माहिती आहे ना, अख्ख्या म्हणजे 10 गावाची धाडधाड आणि चेअरमनच्या बुलेटची धाड फाडफाड सारखीच आहे. आणि ते बुलेटवर जर आपल्याला जाताना पाहिलं चेअरमन बाईनी तर काय परिस्थिती होईल तुम्हाला माहिती आहे.
हा.
आपण भंडारदऱ्याला गेलो, चेअरमन बाईला कळलं तरी तिथं ते आंब्र्याला फॉल खाली मला नाही का तिथं दुईन चेअरमन बाई. तिकडे जर ताम्हिणी घाटात गेलो तर वरून सोडून देईन आणि गांडाळ्या घाटात तर माझा कडे लोटच करील.
हा ना.
त्यामुळं आपली ही गाडी आणली.
बरं झालं. चला आता पटकन, परत पाऊस यायचा.
चला चला पटकन. हा, फोन आला काहीतरी, एक मिनिट. सर हॅलो, काय बोलता? सरपंचाचा ऍक्सिडेंट झाला कुठं? ला तर मी म्हणत होतो सरपंच ना लय गाडी फास्ट चालवतेत बा. कुठे आहे नेमकं? हा हा आलो आलो लगेच, आलो आलो. सुजाताबाई तुम्ही उतरा बरं, उतरा तुम्ही ना, अर्जंट काम आहे मला जरा.
हा का? काय झालं?
हा अहो माझा सांगायचं सुद्धा मूड नाही, तुम्ही घरी जा, मी आलोच आता पटकन, अर्जंट काम आहे जरा.
शेजारी गटार होईल.
हा ना राव.
अय बाळ्या, सरपंचाला जास्त कमी लागलं नाही ना काही? अजिबात चिंता करायची नाही, आपण थेट पुण्याला जाऊ, पुण्याहून भारी भारी डॉक्टर बोलू, पैशाची चिंता करायची नाही, पैसे मी खर्च करणार आहे, पण सरपंचाला पहिले नीट करायचं. कुठे सरपंच कुठे?
अहो चेअरमन थांबा जरा, किरकोळ लागलंय. काय झालं, थोडीशी गाडी स्लिप झाली आणि थोडासा पायाला खरचाटलंय, एवढं काय जास्त नाही, नका टेन्शन घेऊ राव तुम्ही.
नाही टेन्शन घेत नाही राव, पण ते सरपंचाला लय वेळा सांगितलं बरं का गाडी जपून वापरा. कुठे आहेत सरपंच मला दाखवा पहिले.
हे काय हाय, हाय, आत ये.
हा आले आले.
काय सरपंच, पार काळजाचा ठोका चुकवला राव तुम्ही आमच्या ऍक्सिडेंट झाल्यामुळं. तुम्ही व्यवस्थित गाडी चालवायची राव, असा हायगायपणा असतो वे कुठं.
अहो चेअरमन, अहो मी का आज गाडी चालितो कराव? अहो मी चाललो होतो आपलं तिकडून, ते माझ फ्रेंडशिप डे, एक सगळे पोरण पोरीन गाडीवर हॅ हॅन हो करीत चाललेले, एक पोरगन पोरगे चाललेले न मारला कट.
हा हा.
आता त्यांना वाजवायच्या नादात गाडी झाली स्लिप. आता काय करावं, आता झालं झालं.
कोणतं पोरग होतं तेवढं सांगा ना, त्याच्या घरात जाऊन चरबी उतरितो, माणसं मारितो का काय म्हणतो?
अहो चेअरमन तसं नाही, नवीन रक्त आहे ते सळसळ करायचंच, पण जाऊ दे आता, झालं झालं, आता काय नाही.
अहो किरकोळ होत.
गुडघ्याला खर्चटलंय, थोडीशी आयोडीन विडीन लावली डॉक्टरनी, आता जायचंय घरी आता, जाऊ दे.
नाही नाही, तुम्हाला घरी मी नेऊन सोडितो, मी नेऊन.
नाही बाळू येत, ganthan येत, आम्ही जाऊ, तुम्हाला काम असते.
अहो काम गेले खड्ड्यात, काम काय कधी करता येते, मी नेऊन सोडितो तुम्हाला, चला तुम्ही.
Ganthya पाहिलं का, तुला काय सांगत होतो मी, याला म्हणतेत मैत्री. तुला एक सांगू का, नुसते येत ना सुखात साथ देणारे आणि मतलबासाठी जवळ येणारे मित्र काय कामाचे, जो अडचणीच्या काळात जवळ येतो ना तोच खरा मित्र असतो.
आईला सरपंच, तुमची मैत्री पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं राव.
अरे Ganthya, आत्ताच्या मुलांसारखी आम्ही फ्रेंडशिप डे पुरती मैत्री साजरी नाही करत, आमची मैत्री नाही आयुष्यभर चालणारी असते. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आमच्या संपूर्ण धमाल प्रोडक्शनच्या टीम कडून.
Happy friendship.
happy.
Friendship day.